नमस्कार, एपी क्राईम न्यूज. डोर्लेवाडी येथे भटक्या कुत्र्यांनी वानर जातीच्या माकडाच्या नरड्याचा घेतला घोट. वन परिक्षेत्र अधिकारी कर्तव्यात कसूर करत असल्यामुळे संबंधितांवर कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार भटक्या कुत्र्यांची जबाबदारी ही ग्रामपंचायत कार्यालयावर असून देखील वनपरिक्षेत्र अधिकारी फक्त अधिकाऱ्यांचे कर्तव्य सोडून ताटाखालचे मांजर झाले आहे. त्यांच्या विरोधात तीव्र आंदोलन लवकरच होणार आहे. तरी अशा बेजबाबदार वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांना निलंबित करा अशी सर्व प्राणीप्रेमिकांकडनं मागणी होत आहे. असे अधिकारी बारामतीला कलंक म्हणून लागले आहेत. त्यांच्यामुळे वन्यजीव धोक्यात आहे. ते कर्तव्यात कसूर करत आहे, जबाबदारी पार पाडत नाही अशी चर्चा बारामती तालुक्यात पसरली आहे.